काटवान परिसरातील पाणी टंचाईवर मात, आमदार गावित आणि डॉक्टर गावित यांच्या प्रयत्नांना यश. पिंपळनेर साक्री तालुक्यातील काटवान परिसरातील 16 ते 17 गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून तीव्र पाणी टंचाई जाणवत होती. पिण्याच्या पाण्याची आणि गुराढोरांच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती, कारण या भागातील विहिरींनी तळ गाठला होता. या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार सौ मंजुळा गावित आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी तातडीने हालचाल करत जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पिंपळनेर येथील लाठीपाडा धरणातून या भागासाठी पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले. या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आला. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे देश, शिरवाडे, चिकसे, सामोडे, उंबरे, उंभरटी, दिघावे, देगाव, बिटाई, बेहेड, जाईल, नाडसे या गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी गैरसोय सहन करावी लागत होती. धरणातून पाणी सोडल्यामुळे या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला.
काटवांसाठी जे लाटीपाडा धरणाचे उजवा कॅनलमधून पाणी सोडण्यात आलं, त्यात गेल्या महिन्याभरापासून कलेक्टर असो, तहसीलदार असो, यांना माननीय आमदार मंजुळाताई तुळशीरामजी गावित आणि डॉक्टर तुळशीरामजी गावित तसंच सर्व आमच्या काटवान भागातील सरपंच त्यांच्या सोबत राहून पाठपुरावा करून आज आमच्या या काटवान भागासाठी 20-22 दिवसाचं प्रत्येक गावाला 2-2 3-3 दिवस असं आमचं ठरलेलं असतं. त्याच्यातनं आमचा 1-1.5 महिन्याचा पाण्याचा प्रश्न नक्कीच सुटेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नक्की सुटेल आणि गुराढोरांनाही अत्यंत तीव्र टंचाई आहे. परंतु आमदार महोदयांनी आणि डॉक्टर तुळशीरामजी गावित यांनी आज आमच्या या शेतकऱ्यांसाठी जे काही आज पाणी सोडण्याचा प्रयत्न केला, याबद्दल आम्ही काटवान भागाच्या वतीने आम्ही आमदार ताईंचे खूप खूप आभार मानतो आणि एवढंच बोलतो. डॉक्टरांनी सांगितलं पाणी जपून वापरा, आम्ही नक्कीच जपून वापरू डॉक्टर साहेब, यात शंका नाही, कारण आमचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि गुराढोरांचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. आपण त्या विषयाची दखल घेतली आणि आज आमच्या काटवान भागाला जे पाणी आपण सोडलं त्याबद्दल मी पुनश्च आपला काटवान भागाच्या वतीने आमदार ताईंचे व शासकीय यंत्रणेचे आभार मानतो आणि थांबतो.
त्यामुळे आता गुराढोरांच्या चाऱ्याचा प्रश्नही सुटणार आहे आणि लवकरच येथील विहिरी व इतर जलस्रोत पुन्हा जिवंत होतील अशी आशा व्यक्त होत आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, शिवसेनेचे नेते विशाल देसले, सभापती जितेंद्र बिरारीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लाठीपाडा धरणातून 17 दिवस पाणी सोडण्यात येणार होते. या निर्णयामुळे काटवान परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. ब्युरो रिपोर्ट अनिल बोराडे, संपादक सहसंपादक पिंपळनेर.
आज लाटीपाडा धरणातनं या 16 गाव काटवान आणि पांझरा नदीच्या किनारी असलेल्या सर्व गावांसाठी, जे इथून देशशिरवाड असेल, चिक्षे असेल, सामोडे असेल, त्याचप्रमाणे इकडनं उमरे, उंबरटी, दिगाव, देगाव, प्रतापपूर, त्यानंतर पुढे बेहेड, छाईल, बेहेड, नाडसे या सर्व 16 गाव काटवांसाठी हे पाण्याचं आवर्तन 25 तारखेला जी बैठक झाली त्याच्यामध्ये सन्माननीय कलेक्टर आणि सर्व इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी यांच्याकडे सर्व ग्रामस्थांनी जी मागणी केली होती, कारण आता पाण्याची टंचाई जाणवायला लागलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या सर्व गावातील सर्व ग्रामस्थांची मागणी असल्याने त्या ठिकाणचं पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी आणि विहिरीची लेवल खूपच खोल गेल्याने पाण्याची टंचाई भासायला लागून गेली होती. आणि म्हणून हे आवर्तन आज 27 तारखेला 27/4/2025ला या ठिकाणी लाटीपाडा धरणावर येऊन या ठिकाणी ते सोडण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांना सर्वांना आवाहन करेल की आपण पाण्याचा वापर जपून करावा. पाणी, कारण पाणी हे अमृतासारखंच आहे आणि म्हणून पाण्याचा वापर आपण सर्वांनी जपून करावा. हे आता गेल्या 16-17 दिवस हे आवर्तन सोडण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर या पाण्याने तिथल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांचा पिण्याचा प्रश्न, वापरायचा पिण्याचा प्रश्न आणि विहिरींमध्ये त्याची लेवल वाढेल, कारण तिथे चाऱ्या उपचाऱ्या ह्या सर्व बेहेडपर्यंत हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी या ठिकाणी देखील आलेले आहेत, सर्व पदाधिकारी आले, जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत, या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि पिंपळनेरचे नागरिक देखील या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून या सर्वांच्या वतीनं मी सर्व नागरिकांना पुनश्च आवाहन करतो की आपण हे पाणी सोडलेलं आहे ते आपल्यासाठी आहे, पण आपण ते जपून वापरावं. पाणी वाचवा आणि देश वाचवा ही जी संकल्पना आहे ही निश्चितपणे आपण सर्वांनी पाळावी अशी देखील विनंती करतो. आणि ह्या माध्यमातून या बाबतीत आमदार महोदय, आमदार मंजुळा गावित यांनी देखील कलेक्टर आणि जिल्हा परिषदचे सीओ आणि इरिगेशनचे कार्यकारी अभियंता, पाणी पाटबंधारे विभाग यांना देखील निवेदन दिलं होतं. त्या शेतकऱ्यांच्या सर्व निवेदनाच्या प्रती या ठिकाणी आमदारांच्या वतीने त्या ठिकाणी दिल्यामुळे गेल्या 25 तारखेला या ठिकाणी बैठक घेण्यात आली कलेक्टर ऑफिस धुळ्याला आणि त्या माध्यमातून या ऑर्डर दिली. ऑर्डरच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे आणि म्हणून हे पाणी पुढे आता 17 दिवस 18 दिवस बेहेडपर्यंत पोहोचत पोहोचत हे सगळं पाणी मिळेल सर्व जनतेला आणि त्यामुळे आपण हे जपून पाणी वापरावे. उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, काही नगरसेवक आहेत, त्या सर्वांना विनंती करतो की आपण देखील सर्वांना पाणी जपून वापरायचा संदेश द्यावा.